श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 121वा सर्ग वाचूया. बिभीषणाचे हे म्हणणे ऐकून जांबवान म्हणाला, राक्षसराज ऐक तर, मी पवनकुमाराची चौकशी का करतो आहे हे सांगतो. जर वीरवर हनुमान जिवंत असला तर मी सारी मेलेली सेना देखील जिवंत असल्यासारखी आहे असं समजलं पाहिजे, आणि जर त्याचे प्राण निघून गेले असतील तर आपण सारे जिवंत असताना देखील मृतवतच आहोत. जर वायुवेगी आणि अग्निप्रमाण पराक्रमी असलेला पवनकुमार जिवंत असला तरच आपण सारे जिवंत राहण्याची आशा बाळगता येईल. वृद्ध जांबवान असे म्हणताच पवनपुत्र हनुमान त्याच्यापाशी आला आणि त्याचे दोन्ही पाय पकडून त्याने विनम्र भावाने जांबवानाला प्रणाम केला. हनुमानाचे म्हणणे ऐकून त्यावेळी ऋक्षराज जांबवानाला आपली सर्वेंद्रिये बाणप्रहारांनी घायाळ झालेली असूनही पुनर्जन्म झाल्यासारखे वाटले. मग तो महातेजस्वी जांबवान हनुमानाला म्हणाला, वानरसिंहा ये, सर्व वानरांचं रक्षण कर. तुझ्याशिवाय इतर कुणीही पूर्ण पराक्रमानं युक्त नाही. तूच या सर्वांचा परमसहाय्यक आहेस. ही वेळ तुझ्या पराक्रमालाच साजेशी आहे. इतर कुणीही त्याला योग्य आहे असं मला वाटत नाही. तू अस्वल आणि वानरवीरांच्या सेनांना हर्षदान कर आणि बाणांनी पीडित झालेल्या या दोन भावांच्या श्रीराम रामलक्ष्मणाच्या शरीरातून बाण काढून त्यांना शल्यमुक्त कर. हनुमाना, समुद्रावरून उडत जाऊन खूप दूरवरचा रस्ता पार करून तुला पर्वतश्रेष्ठ हिमालयावर गेलं पाहिजे. शत्रुसूदना, तिथं पोहोचल्यावर तुला अत्यंत उंच सुवर्णमय अशा उत्तम पर्वताचं, ऋषभाचं तसंच कैलास शिखराचं दर्शन घडेल. हनुमाना, समुद्रावरून उडत जाऊन खूप दूरवरचा रस्ता पार करून तुला पर्वतश्रेष्ठ हिमालयावर गेलं पाहिजे. शत्रुसूदना, तिथं पोहोचल्यावर तुला अत्यंत उंच सुवर्णमय अशा उत्तम पर्वताचं, ऋषभाचं तसंच कैलास शिखराचं दर्शन घडेल. वीर, त्या दोन्ही शिखरामध्ये औषधींचा एक पर्वत तुला दिसेल. तो अत्यंत दीप्तिमान आहे. त्याच्या चमकदारपणाला तोड नाही. तो पर्वत सर्व प्रकारच्या औषधांनी संपन्न आहे. वानरसिंहा, त्याच्या शिखरावर उत्पन्न झालेल्या चार औषधी आपल्या प्रभेनं दाही दिशा उजळून टाकीत आहेत असं तुला दिसेल. मृत संजीवनी, विशल्यकरणी, सुवर्णकरणी आणि संधानी अशी त्या औषधींची नावं आहेत. हनुमाना, पवनकुमारा, तू त्या साऱ्या औषधी घेऊन त्वरेनं परत ये आणि वानरांना प्राणदान देऊन धीर दे. जांबवानाचे हे म्हणणे ऐकून वायुनंदन हनुमान ज्याप्रमाणे महासागर वायुवेगानं व्याप्त होतो त्याप्रमाणे असीम बलाने भरून गेला. वीर हनुमान एक पर्वताच्या शिखरावर उभा राहिला. त्यावेळी तो त्या उत्तम पर्वताला पायांनी दाबणारा दुसरा पर्वतच दिसू लागला. हनुमानाच्या चरणांच्या भाराने पीडित होऊन तो पर्वत जमिनीत रुतला. अधिक दाब पडल्यामुळे तो आपले शरीर धारण करू शकला नाही. हनुमानाच्या भाराने पीडित झालेल्या त्या पर्वत शिखराचे वृक्ष त्याच्याच वेगाने तुटून पृथ्वीवर पडले. आणखी कितीतरी जळू लागले. त्याचबरोबर त्या पर्वताची शिखरे देखील कोसळू लागली. हनुमानाच्या दाबाने तो श्रेष्ठ पर्वत हलू लागला. त्यावरचे वृक्ष आणि शिला तुटून खाली कोसळू लागल्या. त्यामुळे वानरांना तेथे थांबणे शक्य होईना. लंकेचे विशाल आणि उंच द्वार देखील हलू लागले. घरे आणि दरवाजे कोसळू लागले. सर्व नगरी भयव्याकुळ होऊन त्या रात्री नाचते आहे असे वाटू लागले. पर्वताकार पवनकुमार हनुमानाने तो पर्वत दाबून पृथ्वी आणि समुद्रात देखील खळबळ माजविली. त्यानंतर तेथून पुढे जाऊन तो मेरू आणि मंदराचलाप्रमाणे उंच असलेल्या मलयगिरीवर चढला. तो पर्वत नाना प्रकारच्या झऱ्यांनी व्याप्त होता. तेथे तरतरांचे वृक्ष आणि वेली पसरलेल्या होत्या. कमळे आणि कुमुदिनी फुललेल्या होत्या. देव आणि गंधर्व त्या पर्वताचा वापर करीत होते. तो पर्वत 60 योजने उंच होता. विद्याधर ऋषीमुनी तसेच अप्सरा देखील तेथे निवास करीत होत्या. अनेक प्रकारचे मृगसमूह अलीकडे पसरले होते. खूपशा गुहा त्या पर्वताची शोभा वाढवीत होत्या. पवनकुमार हनुमान तेथे राहणाऱ्या यक्ष, गंधर्व आणि किन्नर आदी सर्वांना त्रस्त करीत मेघाप्रमाणे वृद्धिंगत होऊ लागला. तो दोन्ही पायांनी तो पर्वत खाली रेटीत आणि वडवानलाप्रमाणे असलेल्या आपल्या भयानक जबडा विस्तारित निशाचरांना घाबरविणाऱ्या विक्राळ गर्जना करू लागला. उच्च स्वरात वारंवार गर्जना करणाऱ्या हनुमानाचा तो महान सिंहनाद ऐकून लंकावासी श्रेष्ठ राक्षस भीतीने हालचाल करायला देखील धजावले नाही. शत्रूंना संत्रस्त करून सोडणाऱ्या भयानक पराक्रमी हनुमान पवनपुत्र हनुमानाने समुद्राला नमस्कार करून श्रीरामचंद्रांसाठी महान पुरुषार्थ गाजविण्याचा निश्चय केला. त्याने आपली सर्पाकार शेपटी वर उचलली, पाठ वाकविली, दोन्ही कान संकुचित करून घेतले आणि वडवामुख अग्नीसारखे आपले मुख पसरून तो प्रचंड वेगाने आकाशात उडाला. हनुमानाच्या तीव्र वेगामुळे कितीतरी वृक्ष पर्वत शिखरे, शिला आणि तेथे राहणारे साधारण वानर देखील त्याच्याबरोबर उडत त्याच्या पाठीमागे गेले. त्याच्या भुजांच्या आणि मांड्यांच्या वेगामुळे दूर फेकले गेल्यावर जेव्हा त्यांचा वेग मंदावला, तेव्हा ते वृक्षादी पदार्थ समुद्रात कोसळले. सापाच्या शरीराप्रमाणे दिसणाऱ्या आपल्या दोन्ही भुजा पसरून गरुडाप्रमाणे पराक्रमी असलेला पवनपुत्र हनुमान सर्व दिशांना आकर्षून घेत सर्वश्रेष्ठ पर्वत गिरिराज हिमालयाकडे निघाला. ज्याच्या लाटा झुलत होत्या तसेच ज्याच्या जलामुळे सर्व जलचर इकडे तिकडे फिरविले जात होते, त्या महासागराकडे पाहत हनुमान भगवान विष्णूंच्या हातातून सुटलेल्या चक्रासारखा वेगाने पुढे निघाला. त्याचा वेग त्याच्या पित्यासारखा वायूसारखाच होता. तो अनेक पर्वत, पक्षी, सरोवरे, नद्या, तलाव, नगरे तसेच समृद्ध जनपदे पाहत मोठ्या वेगाने पुढे पुढे जात राहिला. वीर हनुमान आपल्या पित्याला तुल्यबळ, पराक्रमी आणि तीव्रगामी होता. तो सूर्यमार्गाच्या आश्रयाने न दमता न थकता शीघ्रतेने अग्रेसर होत होता. वानरसिंह पवनकुमार हनुमान महान वेगाने युक्त होता. तो सर्व दिशा दणाणून सोडीत वायुवेगाने पुढे जाऊ लागला. महाकपी हनुमानाचा बलविक्रम भयंकर होता. त्याने जांबवानाच्या वचनांचे स्मरण करीत सहजपणे हिमालयाशी पोहोचून त्याचे दर्शन घेतले. तेथे अनेक प्रकारचे स्रोत वाहत होते. खूपशा घळी आणि झरे त्याची शोभा वाढवीत होते. शुभ्र ढगांच्या समूहांप्रमाणे मनोहर दिसणाऱ्या शिखरांनी आणि नाना प्रकारच्या वृक्षांनी त्या श्रेष्ठ पर्वताची शोभा वाढविली होती. हनुमान त्या पर्वतावर पोचला. त्या महापर्वतराजाचे सर्वात उंच शिखर सुवर्णमय दिसत होते. तेथे पोहोचून हनुमानाने परमपवित्र असे मोठमोठे आश्रम पाहिले. त्या आश्रमात देवर्षींचा श्रेष्ठ समुदाय निवास करीत होता. त्या पर्वतावर त्याला हिरण्यगर्भ भगवान ब्रह्मदेवांचे स्थान दिसले. त्याचेच दुसरे स्वरूप असे रजतनाभिस्थान इंद्रभवन, जेथे उभे राहून रुद्रदेवांनी त्रिपुरासुराचा बाण सोडला होता ते स्थान, भगवान हयग्रीवांचे निवासस्थान तसेच उज्ज्वल असे ब्रह्मशिखर ही सारी दिव्य ठिकाणे त्याला दिसली. त्याचबरोबर यमराजाचे सेवकही त्याला तेथे दृष्टीस पडले. त्याशिवाय अग्नीचे, कुबेराचे आणि द्वादश सूर्याच्या समावेशाचे सूर्यतुल्य तेजस्वी स्थान देखील त्याच्या दृष्टोत्पत्तीस आले. चतुर्मुख ब्रह्मा, शंकर धनुष्यस्थान आणि वसुंधरा नाभिस्थान यांचे देखील त्याने अवलोकन केले. त्यानंतर श्रेष्ठ कैलास पर्वत हिमालय शिला, शिवांचे श्रेष्ठ वाहन वृषभ तसेच सुवर्णमय श्रेष्ठ पर्वत ऋषभ देखील त्याने पाहिला. त्यानंतर त्याची दृष्टी संपूर्ण औषधींच्या उत्तम पर्वताकडे वळली. तो पर्वत सर्व प्रकारच्या दीप्तिमान औषधींनी दैदिप्यमान दिसत होता. अग्निराशीसारख्या प्रकाशित होणाऱ्या त्या पर्वताकडे पाहून पवनकुमार हनुमानाला मोठा विस्मय वाटला. उडी मारून तो त्या औषधीयुक्त गिरिराजावर चढला आणि तेथे पूर्वोक्त चार औषधींचा शोध घेऊ लागला. महाकपी पवनपुत्र हनुमान सहस्त्र योजने लंघून तेथे आला होता आणि दिव्य औषधी धारण करणाऱ्या त्या शैलशिखरावर संचार करीत होता. त्या उत्तम पर्वतावर राहणाऱ्या संपूर्ण औषधी, महाऔषधी कोणी आपल्याला घेण्यासाठी येत आहे हे जाणताच तत्काळ अदृश्य झाल्या. त्या औषधी सापडत नाहीत असे पाहून महात्मा हनुमान कुपित झाला आणि रुष्ट होऊन जोरजोरात गर्जना करू लागला. औषधी लपविणे त्याला असह्य झाले. त्याचे डोळे अग्नीसारखे लाल झाले आणि तो पर्वतराजाला म्हणाला, नगेंद्रा, तू श्री रघुनाथांवर कृपा करू शकत नाहीस काय? आणि हा निश्चय तू कुठल्या बळाच्या जोरावर केला आहेस? आज माझ्या बाहुबलानं पराजित होऊन तू स्वतःला सगळीकडे विखरून पडलेला पाहशील. असे म्हणून त्याने वेगाने तो पर्वतच धरून एकाखाली एकाएकी उखडला. वृक्ष, हत्ती, सुवर्ण तसेच अन्य सहस्रावधी धातूंनी भरलेला पर्वत हनुमानाने तसाच उखडला. वेगाने उखडल्या गेल्यामुळे त्याची खूपशी शिखरे तुटून विखरून खाली पडली. त्या पर्वताचा वरचा भाग आपल्या प्रभेने प्रज्वलित झाल्यासारखा दिसत होता. तो पर्वत उखडून बरोबर घेऊन हनुमान देवेश्वर आणि असुरेश्वरांसह सर्व लोकांना भयभीत करून टाकीत गरुडासारख्या भयंकर वेगाने आकाशात उडत निघाला. त्यावेळी खूपसे आकाशचारी प्राणी त्याची स्तुती करीत होते. सूर्याप्रमाणे चमकणारे पर्वत शिखर हातावर घेऊन हनुमान सूर्याच्याच पथावर जाऊन पोहोचला. त्यावेळी सूर्यदेवाच्या जवळ गेलेला त्याच्याच सारखे तेजस्वी शरीर असलेला तो पवनकुमार प्रतिसूर्यच भासत होता. वायुदेवाचा पुत्र हनुमान पर्वताप्रमाणे भासत होता. त्या पर्वत शिखराबरोबर त्याची विशेष शोभा शोभत होती. तो सहस्त्रधारांनी सुशोभित आणि अग्निज्वालांनी युक्त असे चक्र धारण केल्यामुळे भगवान विष्णू शोभतात तसा शोभत होता. त्यावेळी तो परतलेला पाहून सारे वानर जोरजोराने गर्जना करू लागले. हनुमानानेही त्या सर्वांना पाहून मोठ्या आनंदाने सिंहनाद केला. त्या सर्वांचा तो तुमुल नाद ऐकून लंकावासी निशाचर आणखीनच भयानक स्वरात चीत्कार करू लागले. त्यानंतर हनुमान त्या उत्तम पर्वत पर्वत त्रिकुटावर उडी मारून उतरला आणि वानरसेनेच्या मध्यभागी येऊन सर्व श्रेष्ठ वानरांना प्रणाम करून त्याने बिभीषणाला हृदयालिंगन दिले. त्यानंतर ते दोन्ही राजकुमार श्रीराम लक्ष्मण त्या महाऔषधींचा सुगंध घेऊन स्वस्थवृत्त झाले. त्यांच्या शरीरातले बाण बाहेर पडले आणि जखमा भरून आल्या. अशाच प्रकारे जे इतर प्रमुख वानरवीर तेथे घायाळ झालेले होते ते सर्वजण श्रेष्ठ औषधींच्या सुगंधाने रात्रीच्या शेवटी झोपून जागे होणाऱ्या प्राण्यांप्रमाणे क्षणभरात निरोगी होऊन उठून उभे राहिले. त्यांच्या शरीरातले बाण बाहेर पडले आणि त्यांच्या साऱ्या वेदना शमन झाल्या. लंकेत जेव्हापासून वानरांची आणि राक्षसांची लढाई सुरू झाली तेव्हापासूनच वानरवीरांद्वारा रणभूमीवर जे जे राक्षस मारले जात होते ते सारे रावणाच्या आज्ञेनुसार रोजच्या रोज मृत होताच समुद्रात फेकून दिले जात होते. ते सारे वानरांना खूपसे राक्षस मारले गेले आहेत हे कळू नये म्हणूनच करण्यात येत होते. त्यानंतर प्रचंड वेगाच्या पवनकुमार हनुमानाने पुन्हा तो औषधीयुक्त पर्वत हिमालयावर पोहोचविला आणि पुन्हा परत येऊन तो श्रीरामचंद्रांना भेटला. इथे 121वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 122वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.